या नगरीचे ऋषितुल्य असे नेतृत्व आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, चेअरमन नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, चेअरमन नृसिंह सहकारी सूतगिरणी खानापूर, chairman Godavari Marar charitable trust Shankarnagar, माजी गृहराज्यमंत्री तथा माजी खासदार नांदेड सन्मान्य भास्करराव पाटील खतगावकर साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात हजारो अशा समर्थकांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. त्यांच्या समवेत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी महापौर सन्माननीय ओमप्रकाश पोकर्णा साहेब यांचा सन्मान होतोय. यानंतर माजी वरिष्ठ उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती नांदेड, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड डॉक्टर मिनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर संजीत सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड राम पाटील राजूरकर, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर, सन्माननीय अशोक पाटील मुगावकर माजी उपसभापती आणि ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महत्वपूर्ण योगदान दिलं असे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय भास्करराव भगवानराव भिलवडे साहेब यांचाही पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. याचबरोबर श्री राजू गंदीगुडे,
आरोग्याचे कवच असो वा कुपोषणावर वचक असो, निसर्गाचा दोष असो वा उद्योगाचा कोश असो, आज वाटते जसे सुरक्षित तेव्हा वाटत होते का? बसलो होतो विरोधात
सन्माननीय श्री गणेशराव पाटील करखेळीकर, सन्माननीय श्री राजू भगवानराव भिलवडे, सन्माननीय श्री बाबाराव भाले, सन्माननीय आनंदराव बिराजदार या सगळ्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतो.
नामदार अजितदादा पवार साहेब, आत्ताच ज्यांनी आपणाला मार्गदर्शन करून पुढच्या कार्यक्रमाला गेले ते महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय खासदार तटकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठवाड्याचे सुपूत, ज्यांना दादानी महाराष्ट्राचं सहकार मंत्रीपद दिलेलं आहे, ते आमचे शिवशेजारी बाळासाहेब पाटील, आमचे मित्र नवाब मलिक साहेब, आपले कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार विक्रमजी काळे साहेब, आपल्या शेजारी माजी मंत्री संजयजी बनसोडे, सूरजसिंग चव्हाण, आपल्या जवळच्या वसमतचे आमदार राजू भैया, माझ्यासोबत ज्यांनी प्रवेश केला ते माजी आमदार माजी महापौर ओमप्रकाशजी पोखरणा, डॉक्टर सौ मिनल खतगावकर, उपमहापौर सरजीतसिंगजी गिल, माजी नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक, वेळेच्या अभावी या सर्व मान्यवराचं मी नाव घेऊ शकत नाही, पण जवळपास तीनशे लोकांनी आज आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मित्रो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं, नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आपले नेते नामदार अजितदादा पवार यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवा. मी मनेपर्यंत टाळ्या बंद करायच्या नाही, वाजवा. हा, मी विशेष करून दादा महिलांचे आभार मानतो. आपण लाडकी बहीण योजना या महाराष्ट्राला दिली, आज पुरुषापेक्षाही जास्त संख्या एवढ्या तडपत्या उन्हामध्ये, आता चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, तरी दादा आपणाला ऐकायसाठी ही आमची लाडकी बहीण, आमचे लाडके सगळे भाऊ एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आमचे पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांच्या वतीनं मी दादाचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष ह्या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आमदार म्हणून काम केलं, खासदार म्हणून काम केलं. आपण लोकांनी मला तीन वेळा आमदार केलं, तीन वेळा खासदार केलं आणि ह्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत मी प्रयत्नशील राहील. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली झाली, दादा आपल्यालाही माहीत आहे.
आणि बऱ्याच जणांना एक किस्सा माहीत नाही दादा, तुम्ही जेव्हा एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये मंत्री होतात, मीही सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, पण मला शंकरराव साहेबांना मंत्री केलं नव्हतं, पवार साहेबांना मंत्री केलं होतं. त्यावेळेस सुशीलकुमार बंड झाला, आपल्याला माहीत आहे, आणि सुधाकरराव नाईकांचे माझे संबंध चांगले होते. त्यांनी मोठ्या साहेबाला, पवार साहेबाला माझं नाव सुचवलं आणि मी मंत्री झालो. मी शंकरराव चव्हाण साहेबाला विचारलं, साहेब मला मंत्री कोण केलं? ते फार खरं बोलत होते. ते म्हणले मी नाही केलं, शरद पवारांना केलं. पण तुम्हाला माहित आहे की तरीही मी शंकरराव चव्हाणाला प्रामाणिक राहिलो, आपण मंत्रिमंडळात होता. मग पवार साहेबांनी परत जेव्हा मुख्यमंत्री झाले, मला काढलं आणि माझ्या मेहुण्याला केलं, तुम्हाला माहित आहे. असा तो थोडासा इतिहास आहे. मी शंकरराव चव्हाण साहेबाला जाऊन दिल्लीला भेटलो, साहेब असं का केलं, मी सिनियर आहे, मला का काढलं? ते म्हणाले भास्करराव मी नाही काढलं, ते पवार साहेबांनाच त्याला केलं, तर मी काय करू. असा आहे तो किस्सा आहे, मी लहानसा सांगितला मी तुम्हाला सांगतो. दादा, आज माझ्या जीवनामधला आणि समोर बसलेल्या आमच्या कार्यकर्त्याच्या जीवनामधला अतिशय महत्त्वाचा क्षण आहे तुम्हाला सांगतो. आज तुमचं नेतृत्व मान्य करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. आपल्याकडे नेता म्हणून पाहत असताना माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, एक खंबीर नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावर पकड असणारा नेता आणि सकाळी सात पासून तर रात्री दहा वाजेपर्यंत लोकांची कामं करणारा नेता म्हणून आपली ख्याती आहे. तुमचे कष्ट, तुम्ही देत असलेला कार्यकर्त्याला सन्मान, गेली तीस वर्ष दादा ह्या राज्याचे मंत्री आहेत. आपण वयाच्या एकतीसाव्या वर्षी खासदार झालात, मला माहित आहे. मी त्यावेळेस तिकडे आमदार झालो आणि तुम्ही तिकडे खासदार झालात. पण पवार साहेब परत आले, सुधाकरराव नाईक, आणि आपण राजीनामा दिलात आणि आमदार झालात. तर वयाच्या एकतीसाव्या वर्षी दादा मंत्री झाले. तुम्हाला माहित, गेली तीस वर्ष या महाराष्ट्राचे सहा वेळा उपमुख्यमंत्री, अकरा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणारे अर्थमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. विकासाची जाण आहे.
आणि तळागाळातील लोकांशी नाळ जोडलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, आमचे अशोकराव मोगावकर म्हणाले खरं आहे दादा, ह्या भागातले काही विकासाचे प्रश्न आहेत. मला कल्पना आहे वेळेचं बंधन आहे, पण इतक्या मोठ्या संख्येनं आमची सर्व लोक उपस्थित आहेत, तर त्यांच्यासमोर ती जी महत्त्वाची एक पाच दहा जास्त मी बोलणार नाही त्यावर, जे विकासाचे प्रश्न आहेत त्याचा ओझरता उल्लेख मी आपल्याकडे करणार आहे. लेंडी प्रकल्प आहे दादा, जो तुम्हाला माहीत आहे, कारण आपण इरिगेशन खातं खूप दिवस सांभाळलेलं आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे. पस्तीस वर्षापूर्वी कामाला सुरुवात झाली. आंध्र तेलंगणा आणि जॉईंट प्रकल्प आहे. फक्त पुनर्वसनाच्या प्रश्नामुळं गॉर्ज फिलिंग राहिले, गॉर्ज फिलिंगपर्यंत काम आलेलं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, आपल्या माहितीसाठी सांगतो. आपण जर लक्ष घातलं तर दोन वर्षामध्ये पाणी अडवल्या जाऊ शकतो आणि लोकांना पाणी मिळू शकतं, मी तुम्हाला सांगतो. आणि माझ्या देगलूर तालुक्यातील पंचेचाळीस हजार एकर जमिनीला पाणी मिळतं, पंचेचाळीस हजार एकर. हे सगळं पाणी आंध्रामध्ये वाहून जाते दादा, त्याच्या खाली तेलंगणा सुरू होतो. आमच्या आमचं मडार धरण आहे दादा, ज्याची आपल्याला कल्पना आहे. आमचे नेते शंकरराव चव्हाणांनी सत्तर वर्षापूर्वी बांधलं. बिलोली, नायगाव या दोन तालुक्यातील जवळपास आमचे प्रतापरावचं कंधारी आहे. पन्नास हजार एकर जमीन भिजतीत आहे धरणाखाली, पण सत्तर मध्ये झाल्या कॅनलला दुरुस्ती नाही. त्याला सिमेंट लाईनिंगचा प्रस्ताव गेलेला आहे, पाईपलाईनमध्ये आहे. फार पाच सहाशे कोटी रुपयाचा काहीतरी प्रकल्प आहे. माझी आपल्याला विनंती आहे, हा जर सिमेंट लाईनिंगचा प्रकल्प पूर्ण झाला दादा, तर आमच्या ह्या तिन्ही तालुक्यामध्ये आज आमचं टेलेंटचं कुंभारगाव असेल, दुगाव असेल, आमचं इकडलं आदमपूर सर्कल असेल, या सर्व शेतकऱ्यांना दुबार पीक घेण्याची व्यवस्था होईल. म्हणून आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि मला माहीत आहे की दादा लक्ष घातल्यानंतर आपला प्रोजेक्ट पूर्ण होईल. मी तुम्हाला सांगतो, आता ज्याचा उल्लेख झाला दादा, जे बाबळी बॅरेज तुम्ही बांधलं, तुम्हाला माहीत आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं पाणी अडवलं जात नाही, मेमध्ये पाणी सोडावं लागतं. माझी आपल्याला विनंती राहील, त्या एखाद्यामध्ये समझोता होऊ शकतो का त्या सरकारशी, आणि त्यातून मार्ग निघेल तर एवढा मोठा आपण तीनशे कोटीचा बांधारा बांधला, पण मेमध्ये पाणी सोडावं लागतं, ऑक्टोबरपर्यंत गेट टाकता येत नाही त्याला. त्यामुळं त्या भागामध्ये चार पाच तालुक्याला शेतीचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, तो मोठा प्रश्न आहे दादा. आमचा गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना दादा बंद आहे.
आपण कितीतरी महाराष्ट्रामधले कारखाने सुरू केले. आमचा बाबासाहेबाचा कारखाना आपणच सुरू केला, मी तुम्हाला सांगतो. I F C I C काही संबंधित प्रश्न आहेत, आपल्या उपस्थितीमध्ये जर ती मिटिंग लावली तर मला विश्वास आहे की गोदावरी मनार कारखाना देखील आपण चालू करू आणि त्यामध्ये दादांचा आशीर्वाद मिळेल, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोलंबी लिफ्ट योजना आहे दादा, जी तुमच्या वेळेसच मंजूर झाली. मी त्यावेळेस आमदार होतो, पण मूळ आराखड्यामध्ये मांजरम, आमचं कोलंबी, कृष्णूर, काळा आणि पाटोदा थडी ह्या गावाचं जे क्षेत्र होतं, मधल्या काळामध्ये काही नेते मंडळींनी ते क्षेत्र बदललं आणि ते पाणी कमी केलं. नदीमध्ये पाणी आहे, आपण जर ते म्हणलात तर मूळ मंजूर प्रकल्पाप्रमाणे ह्या चार पाच गावाला पाणी मिळू शकतं. त्यासंबंधी आपण त्या ठिकाणी उच्च पातळीवर आपण मिटिंग घ्यावी आणि हा प्रश्न सोडवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. प्रतापरावनी उल्लेख केला नांदेड बिदर रेल्वे लाईन. माझ्या काळात आम्ही त्याची मागणी केली, प्रतापरावच्या काळात सुरू झाली. आता तो विषय थोडासा कर्नाटकाचा आहे, आता आपल्या सरकारनं तर मंजुरी दिली आहे, पण त्यासंबंधी आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. दुसरा एक आमचा मार्ग आहे दादा, बोधन नरसी मुखेड.
Audio Jungle.